स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी विधानसभा मतदारसंघाचे आमदार राहुल आवाडे आज महासत्ता चौक इथं रस्त्याच्या रुंदीकरणाच्या कामाची पाहणी करण्यासाठी आले होते. यावेळी महानगरपालिका अधिकारी, तहसील कार्यालयातील अधिकाऱ्यांना बोलवून सर्व माहिती घेण्यात आली. यावेळी सहाय्यक तलाठी आनंदा डबरी हे आमदारांच्या समोरच नशा करून आले होते. यावेळी आमदार राहुल आवाडे यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे फोनद्वारे तक्रार केली आणि त्यांच्या निलंबनाची मागणी केली. जिल्हाधिकाऱ्यांनी याची दखल घेऊन अशा अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. आमदार राहुल आवाडे यांच्या या कार्यामुळे अधिकारी वर्गामध्ये एकच खळबळ माजली आहे.
जरा ते ह्याचा बाईट घ्या रे जरा. दे मुलाखत जरा तुझी. दे मुलाखत तुझी. मुलाखत दे.
हो, मी आनंदा डवरी, सहाय्यक तलाठी इचलकरंजी म्हणून काम करतो. मी कधीही इथं व्यसन करत नाही.
काय नाव तुझं?
आनंदा डवरी.
मागं सारखा झाला.
हात खाली, हात खाली घे. आनंदा
डवरी.
ठीक आहे, मी लगेच सांगतो. ते प्लॅन आहे, मी सांगतो लगेच.
हॅलो, नमस्ते. इथं मी महासत्ता चौकात आहे. त्यांना ती तलाठी इथं आलाय, आनंदा डवरी. फुल टाईट आहे. फुल टाईट आहे, हवा टाईट आहे तुझी. 10:45 वाजताच हवा आकाशात आहे.
कुठल्या चावडीला आहे साहेब?
आपल्या इथंच गाव.
इथं आपल्या इथं डीकेटी समोर सहाय्यक इचलकरंजीला सहाय्यक तलाठी आहे, ह्याच्या खाली आहे वाटतं. काय नाव तुझं? आपलं इंग्लिशचं नाही का, भातपायऱ्याच्या खाली आहे. साहेब, मला सस्पेंड पाहिजे हा माणूस. त्याचा मेडिकल करा, मेडिकल करा आणि हा सस्पेंडेड पाहिजे मला माणूस. मी इथं व्हिजिटला आलोय, याचा तरा आणि याचा बघितलं की नाही स्टाईल तर एकदम वेगळी आहे. त्याला बोलून घ्या ऑफिसला, मी पाठवून देतो. त्याचं मेडिकल करा आणि हे असंच आहे कायमचं त्याचं.
साहेब, एकच मिनिट. ही जागा आहे की नाही, ही खाजगी जागा.
हे एक मिनिट.
त्याला बाजूला घ्या त्याला.
नाही नाही, शेळक्यांची जागा.